अरे पाणी पाऊस बरा झाला आमच्या माने बाबाच्या कृपाना आणि मी आता भट्टी दिलीत आहे.
तर आता पेरणी बिरणी झाली का?
हा पेरणी दी झाली, पद्धतशीर पाऊस झाला.
मित्रांनो, आपल्या वरवंडी गावाला थोडा पाऊस बरं झाल्यामुळे आपले बोर पण फुल झाले होते, त्यामुळे आता वीटभट्टी भिजवण्याचं काम पण सुरू आहे. तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे आता शिरपा आहे ना, सत्तर पंच्याहत्तरच्या वयामध्ये आता याशी काम करतोय, भट्टी भिजवण्याचे हलकं काम करतोय तो. तर बघू शकता आता असं बा भट्टी पूर्ण भिजून झालेली आहे, पाणी पूर्ण असं खाली मकाच्या वावरात गेलेलं आहे. तर शिरपत बाबा पाणी मारू राहिलाय. बाबा पाणी किती चालत आहे?
बरं आहे ना, त्या मानानं चांगलं आहे.
झाली का भट्टी भिजून?
हा हा आधी ते आठवत
सकाळून भिजतो काय? सहा वाजल्यापासून मोटर चालू केली, आता साडे अकरा वाजलेले.
पाऊसही बरा झाला आमच्याकडं.
बघू शकता मित्रांनो, आता भट्टी भिजवायचं काम सुरू आहे. पाठीमागं पण भट्टी भिजून झालेलं आहे. आता इथं या भट्टीची कणी उतरायचं काम चालू आहे, कामगार पण आलेले अशा प्रकारे. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगत जा.
ही माणसं आहे तिकडे म्हणा.
तर मित्र, स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन एका व्हिडिओमध्ये. आज तुम्हाला दाखवणार आहोत आपल्या स्थापलिंग बाबा उद्योग समूहाची आमची वीटभट्टी, स्थापलिंग वीट उत्पादक अँड सप्लायर्स वरवंडी. तर भट्टी सीजन संपून एक महिना पूर्ण झाला, लेबर पण गेलेला आहे. पाठीमाग तुम्ही बघू शकता आता मातीचे डोंगर लावलेले आता. तर आता काम चालू आहे भट्टी भिजवण्याचं. तर शिरपा भट्टी भिजायचं काम करून राहिलंय, त्याला हे काम भारी जमतो. तर म्हातारा माणूस एवढ्या उंचीवर चढलाय बघा मित्रांनो, खाली अशा प्रकारे उंच अशी भट्टी आहे. त्या भट्टीवर पाणी मारण्याचं काम चालू आहे शिरपत बाबाचं. चला तर मित्रांनो, असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपला चॅनल सबस्क्राईब नक्की करा, शेजारच्या बेल आयकॉन नक्की दाबा, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा व भट्टी कशी भिजवली ते एक कमेंट करून नक्की सांगा. शिरपत बाबाचं काय म्हणणं ते पण ऐकून घेऊया. शिरपत बाबा, जेवण केलं का?
नाही, आता करायचं जरा थोड्या म्हणून.
छोटा आहे म्हणे.
हा, हे लाईट आहे ना सध्या.
आता लाईट लाईट जाईन काय?
हा, त्यामुळे जरा गडबडीत आहे मी.
त्या वरवंडी गावाला थोड्या माणिक बाबाची कृपा, खंडोबाची कृपामुळे पाऊस झाला होता, पेरणी पूर्ण झाली आहे. अशा प्रकारे मका पण उतरले आहे, सुंदर असं हिरवगार वातावरण झालेलं आहे. हे आपले आहे वीटभट्टी, वीटभट्टी पाणी मारण्याचं पण काम चालू आहे. संपूर्ण अशा वीटभट्टी आहे तुम्ही बघू शकता. दहा ते बारा लाख माल शिल्लक आहे विटाचा. सध्या विटाला गिऱ्हाईक कमी, शेतकऱ्यांना पण पाऊस थोडा कमी झाल्यामुळे इताला थोडी आवक कमी, पुण्याच्या गाड्या भरतात, थोड्याफार गिऱ्हाईक चालू आहे. मित्रांनो, अशा प्रकारे इथं काम चालू आहे. खाली जेसीबी पण लावली, तिकडे समोर आता मातीचे एक ढिगारे लावलेली, माती सपाट करून त्यावर मका पण लावूया. आता सध्या आमचं चालू आहे भट्टी भिजवायचं काम. आता जून महिना सुरू आहे, पंचवीस तारीख आहे आज. त्या तारखेनिमित्त आज वीटभट्टी भिजवून घेऊया. पाणी झालेले, बोरवेल फुल झाले. शेततळ्याचं पाणी आहे काय, मागच्या वर्षी शेततळ्याच्या पाण्याने भट्ट्या भिजवल्या, टँकर लावून भट्ट्या भिजवल्या त्या. पाऊस नव्हता मागच्या वर्षी, या वर्षी भरपूर असा पाऊस झाला आहे. त्यामुळे आता शिरपतबाबा आता भट्टी भिजवायचं काम करतोय.
मित्रांनो, आपण आता अलीकडल्या भट्टीवर उभं होतो. आपल्या गावरान भाषेत व्हिडिओ बनवण्याचं काम राहत चालू आपलं. आता पलीकडे भट्टीवर जाऊया, शिरपत बाबाकडून थोडे दोन शब्द जाणून घेऊया त्याच्याविषयी, ते कामाविषयी, त्याचं बोलणं काही लोकांना भरपूर असं आवडतं, ते पण आपण जाणून घेऊया थोडक्यात. चला जाऊया तिकडे भट्टीवर. आता आपण त्या भट्टीवरून उतरलो, आता ह्या भट्टीवर चढायचं. आता इथं पाईप पाणी चालू आहे, शिरपा बाबाकडे जाऊया. तर वर चढता येते, असं जायचं वर चढून. चला तर मित्रांनो, आता वर तुम्हाला शिरपा बाबाकडे घेऊन जातो. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा विसरू नका. चला मित्रांनो, आता जाऊया भट्टीवर. तर मित्रांनो, आता वर चढून आलोय आपण. शिरपत बाबा कुठे? शिरबाबा आहे का? हाय आहे. तर आपण या भट्टीवर आलेलो आहे. तर खालतील त्या भट्टीवर होतो. संपूर्ण असा भट्ट्या, संपूर्ण भट्ट्या भिजून घ्यायच्या आता. ही जुनी मागच्या वर्षीची भट्टी, तिकडे पण भरपूर असा माल शिल्लक आहे. बाबा कोण दोन शब्द जाणून घेऊया, त्याची कहाणी काय सांगतोय तो आपल्याला. काय शिरबाबा, बरं आहे का मग?
हा बरं आहे, पाणी पाऊस बरा झाला आमच्या माने बाबाच्या कृपाना. आणि मी आता भट्टी दिलीत आहे.
तर आता पेरणी बिरणी झाली का?
हा पेरणी दी झाली, पद्धतशीर पाऊस झाला.
शेजारी गावाला पाऊस आहे का?
कमीच आहे आमच्या, भरपूर झाला.
पण आम्हाला कोणच्या कोणत्या देवाची कृपा झाली?
खंडोबाची.
खंडोबाची, माणिक बाबाची कृपा झाली.
हा
आता असं पाणी फुल आले ना?
फुल झाली.
हे पाणी बिझनेस का बसून तो
हे बरेच दिवसापासून ही वरतींची भट्टी टाकल्यापासून पाणी वाढलं.
एवढ्या भट्ट्या तो झाले ना, जवळजवळ नऊ दहा लाख माल भिजावला.
हा हा
उन्हाळ्यात शेततळ्याच्या पाण्याने माल भिजवला,
हा काही तो काही पाऊस झाला, बहुत फुल झाला, आनंदी.
आतली आनंद झाला. बहात्तर वर्ष शिल्प बाबा आहे, तिने अनेक असे कामं केले. तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं होतं, पाईपलाईन उकरताना अनेक लोकांनी फोन केले, <laughs> पण तो काय कोणची पाईपलाईन नाही उकरीत. सहज असा व्हिडिओ बनवला होता, माझ्या गावाला होता तो, म्हणला मी काढतो पाईपलाईन लगेच. आता भट्टी असे हलके कामं करायचे कामं करतो म्हातारा माणूस आहे तो, बहात्तर वर्षाचा बाबा काम करतोय. आपले इथं एवढे तरणे मान पोरं आहे, ते कामं नाही करते, फुले मारायचं काम करत नाही का? तर बाय तुले काम करा असं नाही बार.
हा मग
किती वर्ष बाहेर राहिला होता?
पस्तीस वर्षी कोलार.
पस्तीस वर्ष कुठं होता? कोलारला होता काय?
हा सालाना
काय काम केलं तिथं?
पाणी भरायचं उसाला,
अजून काय केले?
खांडणी करायचो, रान बांधायचो.
आता गावाकडे आला. आता जमीन किती आहे तुला इथं?
हा इथं आता काय पाच एकर जमीन आहे फक्त, साहेबिंग केलेली आहे.
पाच एकर. मग साहेबिंग केलेली आहे का?
हा
बरं चालू आहे मग सगळं.
हा आता बरं आहे.
आता हे काम टाइमपास म्हणून करतो का मजबुरी?
हे टाइम पाहिजे म्हणजे करमत नाही म्हणून चला आपल्याला सवय ना, त्यामुळे मी काम करतो.
हां बरं आहे. असं काम करतो शिरपा बाबा. आता भट्टी पूर्ण भिजून झाली बा, खाली पूर्ण असं पाणी झालेलं आहे. सर्व भट्ट्या शिरपत बाबांनी भिजवल्या होत्या, त्याच्या हाताने विटे भिजवले, परत भट्टी भिजवायची गरज येत नाही. वीट भिजायचे कारण असं आहे की त्यात चुनखड काय असली, काही लोकांना लाल कलर विटाला हवा असतो, त्यामुळं मग थोडं विटाने पाणी मारलं विटाला कलर आकर्षक होते, वीट आवळते, त्यामुळे विटाला पाणी मारायचं कारण असं असतं ते. तिकडे तुम्ही पाहू शकता खालती काम पण सुरू आहे. आम्ही त्या मॅप त्या भट्टीवरून इकडे आलो होतो. तर मित्रांनो, आमच्याकडे विटाला बाजार साडेसहा हजार ते सात हजार प्रति हजार चालू आहे आमच्या संगमनेर तालुक्यात. तुमच्याकडे मित्रांनो विटाला काय बाजार चालू आहे ते पण एक कमेंट करून नक्कीच.
तर मित्रांनो सुंदर असा आता माल निघाला आहे. शिरबाबा पाणी मारतोय, सुंदर असा लाल जरद माल निघालेला आहे. तर इकडं भट्टीची कडकांडी काढायचं काम चालू आहे. म्हणजे कणी म्हणतात आमच्याकडे गाव कूस कणी, ते उतरून घेऊन साईडला टाकायचं काम चालू आहे. मित्रांनो आता पाणी मारून व्हायला आपल्या गाड्या पण भरायच्या आहेत, त्याचा पण तुम्हाला व्हिडिओ लवकर पाहायला मिळेल. त्या इकडे ह्या बाजूस विटाखाली आणून टाकतात, विटा चांगले आहे, नंतर पण दुसऱ्या गाडीत भरता येते. अशा प्रकारे मित्रांनो आता हे विटा टाकलेलं आहे इथं. शिरबाबाचं चालू आहे पाणी मारायचं काम. इथं गीताच्या आपला विटा काढतोय, गाव कुस कणी काढू राहिलाय आणि वर शिरपत बाबा पाणी मारू राहिलाय. शिरबाबा बस आहे, बरं आहे का?
बरोबर आहे.
बरं आहे, पाणी चालू आहे का?
हा हा, पाणी आहे आता ही भट्टी ना.
भट्टी भिजतो काय?
हा,
आज अशा प्रकारे मित्रांनो वीट भट्टी भिजायचे काम सुरू आहे.
आमचं आज एक लेबर नाही आलं इथं बसायला.
लेबल कुठे गेलं तुमचं?
गेलं मॅडम.
ते गीत चालू आहे कणी काढायचं काम आपलं चालू आहे आता जीसीमध्ये वाहून तिकडे बाजूला टाकायचं काम. तर मित्रांनो तुमचं काय काम चालू आहे कमेंट करून नक्की सांगा. आता पावसाचं पण वातावरण झाले बघा, असं काळं जर आभाळ आलेलं आहे, गरम पण भरपूर होऊ राहिले, पाऊस पण सांगितलेला आहे चौकड असं भरपूर असं काळं जर आभाळ आलेलं आहे. जेसीबी उभं राहून एक व्हिडिओ काढण्याची मजा वेगळीच असते. आज जेसीबीच्या वर चढलो होतो, वर व्हिडिओ काढत होतो. अशा प्रकारे आज विटा काढण्याचं काम सुरू होतं. तुम्हाला थोडक्यात दाखवण्याचा प्रयत्न केला, तो कसा वाटला एक कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा विसरू नका, मित्रांनाही पाठवा. तर एक छोटासा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न केला होता, तुम्हाला कसा आवडला तो नक्की सांगत जा. आज शिरपत बाबांनी सुंदर अशी भट्टी भिजवली. आता बारा वाजता मी लाईट पण जाणार, आता खाली पण उतरायचे. हे बघा भट्टीच्या खालून असं पाणी निघत आहे खाली. आता पाणी निघून भट्टी पूर्ण भिजून अशी संपूर्ण या मकामध्ये पाणी व्हायला लागले. तर आता भट्टी पूर्ण भिजून झाली. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला, आवडल्यास लाईक करायला विसरू नका. चला तर मित्रांनो असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपला चॅनल सबस्क्राईब नक्की करा, शेजारच्या बेल आयकॉन नक्की दाबा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्यास धन्यवाद. भेटूया पुन्हा एकदा अशा नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जवान जय किसान.